मित्रांनो, आपल्या जीवनात काही वेळा असे अनुभव येतात जे समजायला कठीण वाटतात. एखाद्या व्यक्तीला एखादी प्रतिमा सतत डोळ्यासमोर येत राहणे, ती स्वप्नात दिसणे किंवा डोक्यात त्याच्याबद्दल सारखे विचार येणे किंवा एखाद्या स्थळावर त्याचे रूप दिसणे, या सर्व गोष्टी नेहमी अनुभवल्या जातात. या प्रकारच्या अनुभवांचे आध्यात्मिक आणि धार्मिक स्वरूप खूप लोकांना आकर्षित करत असते. विशेषतः स्वामी समर्थांच्या भक्तांसाठी त्याच्या प्रतिमा त्यांच्या प्रतिमा सतत दिसणे किंवा त्यांच्या स्मरणाने मन भरून आनंद आणि शांती, ऊर्जा याचा अनुभव घेणे हे स स्वामी भक्तांसाठी सामान्य आहे. नमस्कार मित्रांनो, मी समर्थ पाटील आपल्या सर्वांचे आपल्या Dev Bhakti चॅनलवर स्वागत करतो. या चॅनलवर मी आपल्यासाठी आपल्या हिंदू परंपरेतील धार्मिक माहिती आणि त्यामागील रहस्य याबद्दल माहिती घेऊन येत असतो. नेहमी स्वामी समर्थांची प्रतिमा दिसणे, आध्यात्मिक समज आणि अनुभव याबद्दल आज आपण चर्चा करणार आहोत. तर मित्रांनो, स्वामी समर्थांच्या भक्तांमध्ये हा अनुभव बहुधा दिव्य दर्शन किंवा चेतनात्मक स्मरण म्हणून ओळखला जातो, जो केवळ मानसिक असतो की प्रत्यक्ष दिव्य दर्शन याची सविस्तर माहिती आपण बघूयात. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पण त्या अगोदर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी एक छोटीशी विनंती आहे. आपल्या श्रद्धेने, म्हणजे आपल्याला आवडलं तर आपल्या श्रद्धेने आपल्या कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. आणि जर आपण या आपल्या Dev Bhakti चॅनलवर नवीन असाल तर तेच आपलं नेहमीचं लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर ऑलवर क्लिक करा. आपल्या आशीर्वादाने हा प्रवास अधिक पवित्र होतो. आपले छोटेसे सहकार्य आम्हाला मोठी प्रेरणा देते. आणि हो, आपल्याला जर अजून असेच रहस्याने भरलेले सुंदर सुंदर व्हिडिओ पाहायचे असतील तर व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, आपण ती जाऊन बघू शकता. तर चला सुरुवात करूया आजच्या भागाला. स्वामी समर्थांच्या भक्तांना त्यांच्या शक्तीवर आणि आशीर्वादावर पूर्ण विश्वास असतो. म्हणूनच त्यांच्या प्रतिमा सतत दिसणे किंवा त्यांच्या स्मरणाने हृदय भरून जाणे हा भक्तांसाठी आध्यात्मिक अनुभव येतो. स्वामी समर्थांची प्रतिमा का दिसते? नेहमी प्रतिमा दिसण्याचे अनेक कारणं असू शकतात, जे शास्त्र आणि विज्ञान या दोन्ही बाजूने आपण समजून घेऊयात. आता मानसिक श्रद्धा आणि श्रद्धेचे प्रतिबिंबही असू शकते. जेव्हा एखादी व्यक्ती सतत स्वामी समर्थांचं स्मरण करते, पूजा करते किंवा अभंग ऐकते, तेव्हा त्याच्या मनात त्यांची प्रतिमा स्वाभाविकरित्या उभरते. हे अनुभव मनाचे आणि मानसिक प्रतिबिंब असते. भक्तीमुळे मनात आणि शरीरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. ही ऊर्जा आपल्या अंतर्मनात स्वामी समर्थाची प्रतिमा उत्पन्न करण्यास कारणीभूत ठरते. नेहमी एखाद्या गोष्टीची आठवण काढल्यावर ती आपल्या दृष्टीने किंवा स्वप्नांमध्ये वारंवार येते. भक्ताचे मन नेहमी आपल्या गुरुच्या विचारात असते, म्हणून त्याची प्रतिमा आपल्याला वारंवार दिसते.
आता बऱ्याच वेळेस काय होतं, आपल्याला एखादं स्वप्न पडतं किंवा अचानक एखादी मूर्ती दिसते किंवा स्वप्नात एखादी मूर्ती दिसणं, देव दिसणं, आपला आवडता देव दिसणं, तर आपण बाजूच्याला सांगतो की मला स्वप्नात देव दिसला. तर आपले घरातले मोठे थोरान मोठे काय म्हणतात की अरे तू विचार करत असशील ना म्हणून ते तुला स्वप्नात दिसले. ज्यांचा आपण दिवसभर विचार करतो ते आपल्या स्वप्नात येतात, असे आपल्या घरातले आपल्याला असं आपल्याला आपल्या घरातील मोठे लोक सांगत असतात. काही भक्तांचा अनुभव असा असतो की त्यांच्यावर संकट आलेले असते आणि ते खूप परेशान असतात, पण मार्ग सापडत नाही. अशा वेळेस अचानक ध्यानी मनी नसताना स्वामींची मूर्ती किंवा फोटो दिसतो आणि काही दिवसातच, काही काळातच त्यांचे संकट दूर होते. मित्रांनो, स्वामींच्या नुसत्या नामस्मरणाने मनाला शांती मिळते, आलेले संकट दूर होतात आणि आपल्या पाठीशी स्वामी खंबीरपणे उभे आहेत असा दृढ आत्मविश्वास मनात निर्माण होतो. हे अनुभव प्रत्येक स्वामी भक्ताला येतात. मलाही तो अनुभव झालेला आहे. मित्रांनो, धार्मिक दृष्टिकोनातून हे अनुभव अत्यंत महत्त्वाचे मानले जातात. त्याच्यामध्ये पहिलं म्हणजे चेतनात्मक दर्शन. स्वामी समर्थांच्या भक्तांसाठी हे दर्शन फक्त प्रत्यक्ष दर्शन नसून ते चेतनेच्या माध्यमातून होते. जेव्हा मन शांत असते, ध्यान केले जाते किंवा प्रभू पारायण असते, तेव्हा त्यांच्या प्रतिमा हृदयात निर्माण व्हायला लागतात. दैवी संदेश. अनेक भक्त सांगतात की अचानक दिसणारी प्रतिमा, स्वप्नातील दर्शन किंवा स्मरणाने आलेली छबी हे काही संदेश देत असतात. उदाहरणार्थ, संकटात सहाय्य मिळते, निर्णय घेण्यास मार्गदर्शन मिळतो, है ना. आरोग्य, नोकरी, कुटुंबातील समस्या दूर होतात किंवा दूर व्हायला लागतात. सतत दिसणारी प्रतिमा भक्ताला कार्य, सेवा किंवा ध्यान याची प्रेरणा देते. हे एक प्रकारचे आध्यात्मिक बळ असते. स्वामींचं स्वामींचा फोटो किंवा प्रतिमा दिसल्यावर काय करावे? जर तुम्हाला सतत स्वामी समर्थांची प्रतिमा दिसत असेल तर काही गोष्टी लक्षात ठेवाव्यात. त्या कोणत्या? आपली भक्ती वाढवा, नियमित पूजा, अभंग किंवा जप सुरू ठेवा. आठवड्यातून एकदा स्वामी केंद्रात जा आणि केंद्रात शक्य झाल्यास स्वामी नाम जप करा. शक्य झालं तर रोज अकरा माळी स्वामी समर्थांचा जप करून स्वामी चरित्र सारामृताचे रोज तीन अध्याय वाचावे. सहा महिन्यातून एकदा गुरुचरित्राचे पारायण करावे. यामुळे आपल्यावर व आपल्या कुटुंबावर आलेले संकट दूर होते व स्वामींची कृपा, आशीर्वाद सदैव आपल्या पाठीशी राहतो. अचानक स्वामींची प्रतिमा दिसल्यास मन शांत करून ध्यान करा. श्री स्वामी समर्थ किंवा इतर शुभ मंत्राचा जप करणे फायद्याचे ठरते. नेहमी सकारात्मक राहा. घरात किंवा कार्यस्थळी स्वच्छता ठेवा. प्रतिमेला म्हणजे स्वामींच्या फोटोला योग्य स्थान द्या आणि पूजा करत राहा. जर एखादे संकट आले असेल तर स्वामींचे नामस्मरण करा. त्यांच्या नुसत्या नामस्मरणाने आपल्याला धैर्य मिळते. मनात उभारलेली प्रतिमा ही धैर्य व आत्मविश्वास वाढवते. मित्रांनो, अनेक भक्तांनी आपले अनुभव सांगितले आहेत. आता संदीप नावाचे भक्त सांगतात की मी दिवसभर काम करत असताना स्वामी समर्थांची प्रतिमा माझ्या डोळ्यासमोर उभी राहायची. ती बघून मला मानसिक शांती मिळायची.
श्रीमती संजनाताई सांगतात की सकाळी उठल्यावर मी स्वामी समर्थांची प्रतिमा सर्वप्रथम पाहते. हे बघून दिवसाची सुरुवात माझी आनंदाने होते. प्रतिमा दिसण्याचे काही म्हणजे फोटो दिसण्याचे काही शास्त्रीय आणि मानसिक स्पष्टीकरणही पाहू. एक सतत प्रतिमा दिसणे ही काही प्रमाणात मानसिक प्रक्रिया देखील आहे. जेव्हा तुम्ही एखाद्याचा विचार सतत करत राहतात तेव्हा तुमचा मेंदू त्या प्रतिमेला पुन्हा पुन्हा निर्माण करतो. याला आपण पॅटर्न रिकग्निशन म्हणतो. मन एखाद्या प्रतिमेला ओळखते आणि त्याला नेहमी प्रकट करते, विशेषतः जेव्हा तो त्याच्याशी भावनिकतेने जोडलेला असतो. अर्ध स्वप्न किंवा ध्यानात्मक छटा. विश्रांतीच्या वेळी स्वप्नाच्या आणि वास्तवाच्या दरम्यान मनाला अशा छटा दिसतात ज्यामुळे स्वामी समर्थांची प्रतिमा प्रकट होते. सर्वात महत्त्वाचं म्हणजे श्रद्धा असलेला भक्त या अनुभवातून ऊर्जा, मार्गदर्शन आणि शांती अनुभवतो. श्रद्धा नसल्यास हा अनुभव फक्त मानसिक प्रतिमा म्हणून राहतो, कारण श्रद्धा असल्यास अनुभव गहन आणि जीवनाला दिशा देणारा बनतो. मित्रांनो मित्रांनो नेहमी स्वामी समर्थांची प्रतिमा दिसणे हे अनुभव अनेक स्तरावर महत्त्वाचे मानले जाते. नंबर एक म्हणजे आध्यात्मिक स्तरावर, त्यामध्ये भक्ती, मार्गदर्शन आणि धैर्य मिळते. दुसरं म्हणजे मानसिक स्तरावर, त्याच्यामध्ये आपल्याला शांती, स्थिरता आणि आपल्या जीवनात सकारात्मकता येते. मित्रांनो, सामान्यतः हे अनुभव भक्तांसाठी आशीर्वादासमान आहेत. त्यामुळे हे अनुभव घ्यावे आणि त्यातून प्रेरणा घेऊन जे आपले जीवन सुधारावे. जाता जाता एकच सांगेन मित्रांनो, मनोमनी स्वामींचं नामस्मरण करत राहावे. यामुळे आपल्या जीवनात स्वामींची कृपा आणि आशीर्वादामुळे आपल्याला स्थिरता लाभते. मित्रांनो, आपल्याला ही माहिती आवडली असेल तर आपल्या Dev Bhakti चॅनलला एक लाईक करून सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो, आपल्याला ही माहिती आवडली असेल तर आपल्या Dev Bhakti चॅनलला सबस्क्राईब करून या दिव्य प्रवासात सहभागी व्हा. आपला पाठिंबा आम्हाला पुढे नेतो आणि आणखी सुंदर धार्मिक रहस्य आपल्यापर्यंत पोहोचवण्याची प्रेरणा देतो. लवकरच भेटूया पुढील भागात एका नव्या अद्भुत आणि हृदयाला स्पर्श करणाऱ्या धार्मिक रहस्यांसह. धन्यवाद मित्रांनो. श्री स्वामी समर्थ.